श्री ओं गणेशाय नमः. औ द्रान दत्तात्रेयाय नमः. कर्माच्या सिद्धांताची सखोल समज घेणं आपल्या जीवनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण हा सिद्धांत आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लागू होतो. त्याच्या सखोल समजामुळे आपल्याला आपल्या कृतींच्या परिणामांची जाणीव होईल आणि त्यामुळे आपण अधिक विवेकपूर्ण आणि सकारात्मक जीवन जगू शकतो. कर्माचा सिद्धांत. कर्माचा सिद्धांत हे एक तत्व आहे जे सांगते की प्रत्येक कृतीला एक परिणाम असतो. यामध्ये तीन प्रकार आहेत. 1. सद्गुणी कर्म, गुड कर्मा. जेव्हा आपण चांगले कार्य करतो तेव्हा त्याचे चांगले परिणाम मिळतात. 2. दुष्कर्म, बॅड कर्मा. जेव्हा आपण वाईट कार्य करतो तेव्हा त्याचे वाईट परिणाम होतात. 3. निष्क्रिय कर्म, न्यूट्रल कर्मा. जेव्हा आपण एखादं कार्य केलं तरी त्याचे परिणाम स्पष्टपणे चांगले किंवा वाईट नाहीत. कर्माची प्रक्रिया. कर्माच्या सिद्धांतानुसार प्रत्येक कार्य आणि निर्णय यांचा आपल्या जीवनावर परिणाम होतो. या सिद्धांताच्या खालील महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत. 1. कार्य, ॲक्शन. आपली विचारसरणी, शब्द आणि कृती म्हणजेच कर्म. प्रत्येक कृतीचं एक परिणाम होतो. उदाहरणार्थ, जर आपण एखाद्याला मदतीचा हात दिला तर त्या मदतीचा सकारात्मक परिणाम आपल्यावर किंवा इतर कोणावरही होऊ शकतो. 2. उद्देश, इंटेन्शन. कर्माचं उद्देश किती चांगलं आहे हेही महत्त्वाचं आहे. आपण काहीतरी चांगलं करण्यासाठी कृती करतो तर त्याचे परिणाम त्यानुसार चांगले होतात. परंतु जर आपले उद्देश वाईट आहेत तर कार्य कायही असो, त्याचा परिणाम वाईट होईल. 3. प्रभाव, कॉन्सिक्वेन्स. प्रत्येक कर्माचा एक परिणाम होतो. हे चांगलं किंवा वाईट असू शकते. त्याच्या आधारे आपले भवितव्य बदलते. कर्माच्या सिद्धांतात भविष्यात आपल्यावर होणारे प्रभाव, फळे आपल्या कर्मांवर आधारित असतात. कर्माच्या सिद्धांताचे महत्त्व. कर्माच्या सिद्धांतामुळे आपल्याला आपल्या जीवनात होणाऱ्या चांगल्या वाईट परिस्थितींचं उत्तर मिळू शकतं. यामुळे आम्ही विचार करू लागतो की आम्ही काय करत आहोत, आमचे कर्म चांगले आहेत का आणि आपण अधिक चांगले कसं करू शकतो. 1. मनोबल व आंतरिक शांती. जेव्हा आपण चांगले कर्म करतो तेव्हा आपले मन शांत आणि प्रसन्न राहते. आम्ही दुसऱ्यांना मदत करत असताना आपल्याला समाधान आणि मानसिक शांती मिळते. हे मानसिक आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. 2. समाजाचे कल्याण. कर्माच्या सिद्धांतानुसार समाजावर आणि इतर लोकांवरही आपल्या कर्मांचा परिणाम होतो. जेव्हा आपण चांगले कार्य करतो तर केवळ आपल्यालाच नाही तर इतरांना देखील फायदे होतात. जर आपण इतरांवर सकारात्मक प्रभाव टाकत असू तर एक चांगला सामाजिक वातावरण निर्माण होतो. 3. कारण आणि परिणाम, कॉज अँड इफेक्ट. प्रत्येक कर्माची एक कारण आणि परिणामाची शृंखला असते. जरी आपल्या कृत्याचे तात्पुरते परिणाम लहान असू शकतात तरी दीर्घकालीन परिणाम आपल्याला अधिक मोठे दिसतात. या सिद्धांतामुळे आम्हाला आपल्या कृत्यांचा दूरगामी परिणाम समजायला मदत मिळते. कर्माचा सिद्धांत धार्मिक दृष्टिकोन. धार्मिक दृष्टिकोनातून कर्माचा सिद्धांत हिन्दु धर्म, बौद्ध धर्म, जैन धर्म आणि सिख धर्मात फार महत्त्वाचं मानलं जातं. हे संप्रदाय सांगतात की आपले कर्मच आपले भविष्य निर्धारित करतं. 1. हिन्दु धर्म.
हिन्दु धर्मानुसार कर्म म्हणजेच जीवनातील प्रत्येक कृतीचा परिणाम. बघितले की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या गीतेतील श्लोकानुसार आपल्याला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, परंतु त्याचा परिणाम आपल्यावर कसा होईल हे एक प्रकारे प्राकृतिक न्याय आणि आध्यात्मिक प्रक्रियेवर आधारित असते. 2. बौद्ध धर्म. बौद्ध धर्मानुसार कर्मचा सिद्धांत आत्मसाधना आणि निर्वाण साधण्याच्या मार्गावरही महत्त्वाचा आहे. प्रत्येक कर्म, चांगले किंवा वाईट, आपल्याला अधिक कर्तृत्वशक्ती मिळवण्यास किंवा वेदनांचे नवीन व्रत निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो. उदाहरण, समजा एखादी व्यक्ती दिवसभर कामात व्यस्त आहे आणि त्याने ऑफिसमध्ये चांगली मेहनत घेतली. त्याने इतरांना मदतीचा हात दिला आणि टीमवर्क केला. या कर्मामुळे त्याला त्याच्या आयुष्यात यश, सुख आणि मानसिक शांती मिळू शकते. त्याचवेळी जर एखादी व्यक्ती चांगले कार्य न करता काम करत असेल, तो दुसऱ्यांना धोका निर्माण करत असेल, तर त्याचा परिणाम त्याच्या जीवनात नकारात्मक दिसू शकतो. कर्माचा सिद्धांत एक नैतिक आणि तात्विक मूलभूत नियम आहे, जो आपल्याला शिकवतो की प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतो. आपल्या जीवनाच्या कृत्यांवर आपली आंतरिक स्थिती, विचार आणि दृष्टिकोन अवलंबून असतो. हे एक प्रकारे जीवनातील नैतिकतेचं पालन करण्याचं मार्गदर्शन करतं. प्रत्येक कृतीला परिणाम असतो आणि त्या परिणामांचे स्वरूप आपल्यावर आणि इतरांवर कसे प्रभाव टाकते हे आपल्या कर्मावर अवलंबून असते. चांगले कर्म किंवा सत्कर्म असे वर्णन करणाऱ्या कृती त्या व्यक्तीला मानसिक, शारीरिक आणि सामाजिक सुखशांती आणतात. चांगल्या कर्माचा परिणाम अधिक सकारात्मक, शांतीपूर्ण आणि समृद्ध जीवन निर्माण करतो. चांगल्या कर्माचा परिणाम काय असतो यावर एक सखोल विचार करूयात. 1. मानसिक शांती आणि आत्मसंतोष. जेव्हा आपल्याला चांगले कर्म करतो तेव्हा आपली मानसिक स्थिती अधिक स्थिर आणि शांत राहते. उदाहरणार्थ, जर आपण मदतीसाठी इतरांना वेळ दिला किंवा कोणाच्या अडचणीमध्ये त्यांना सहाय्य केले तर आपल्याला स्वतःला दिलासा आणि आत्मसंतोष मिळतो. हे मानसिक शांती आणते. उदाहरण, एक व्यक्ती नेहमी आपल्या वयस्कर पालकांची काळजी घेतो, त्यांना आवश्यक गोष्टी उपलब्ध करतो. या चांगल्या कर्मामुळे त्या व्यक्तीस आपला कर्तव्य निभावल्याचा आत्मसंतोष मिळतो आणि मानसिक शांती अनुभवता येते. 2. इतरांशी चांगले संबंध. चांगले कर्म केल्याने आपल्या सभोवतालच्या लोकांशी चांगले संबंध तयार होतात. जर आपण इतरांशी दयाळू आणि सहकार्य करणारे असू तर लोक आपल्याला आदराने पाहतात आणि आपल्यासोबत उत्तम संबंध ठेवतात. उदाहरण, जर एखाद्याने दुसऱ्याला मदतीची आवश्यकता असताना त्याला वेळ दिला, त्याच्या समस्या समजून घेतल्या आणि सल्ला दिला, तर त्या व्यक्तीला आपल्याशी चांगला संबंध निर्माण होईल आणि भविष्यात त्या व्यक्तीला आवश्यकता असताना ती व्यक्ती आपल्याला मदतीसाठी सहकार्य करेल. 3. आत्मविकास आणि साधकतेची गोडी. चांगले कर्म केल्याने आपला आत्मविकास होतो. ते आपल्याला अधिक माणुसकी, सहानुभूती आणि धर्माचे आकलन देते. यामुळे आपण अधिक गुणवान, परिपक्व आणि आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध होतो. उदाहरण, एक व्यक्ती परिश्रमाने आणि इमानदारीने आपले काम करते, त्याचा कार्यकुशलतेमध्ये सुधारणा होते आणि त्याच्या नोकरीत त्याला प्रमोशन मिळते. त्याचप्रमाणे तो समाजासाठी कायद्याचे पालन करून आदर्श नागरिक बनतो. 4. सकारात्मक परिणाम. चांगल्या कर्मामुळे भविष्यातील संघर्ष कमी होतात. आपले कर्म काय असेल तसेच आपल्या जीवनाचे प्रवास सुरू होते. जर आपण चांगली कामे केली तर त्याचा सकारात्मक परिणाम जीवनावर होतो. हे नंतर आपल्या कुटुंब, समाज आणि सर्वांवर सकारात्मक प्रभाव निर्माण करते. उदाहरण, जर एक व्यक्ती लहान मुलांना शिक्षण देण्याचे कार्य करते तर त्या मुलांचे जीवन अधिक उज्ज्वल होईल, समाजात त्यांचा प्रभाव वाढेल आणि त्या व्यक्तीच्या कार्याचा खूप मोठा सकारात्मक परिणाम होईल. चांगले कर्म आपल्याला केवळ त्याची सुखशांतीच देत नाही, तर इतरांच्या जीवनातही सकारात्मक बदल घडवून आणते. तसेच हे आपल्या आंतरिक आणि बाह्य जीवनावरही ठराविक परिणाम करतं. सत्कर्म किंवा चांगले कर्म हे केवळ समाजासाठी नाही, तर आपल्या स्वतःसाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. श्री दत्तात्रेय कृपेने माऊलीन आपला आभारी आहे. आपका कर्म ही आपका साया है, बाकी सब मोह माया है. अलख निरंजन.